हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा मनोज जरांगे पाटील या सामान्य शेतकऱ्याच्या मुलानं जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक असामान्य लढा निर्माण केला. आज जग ह्याची नोंद घेत आहे की एक सामान्याच्या मुलानं असामान्य लढा उभा केला. भारतामध्ये आरक्षणाचे अनेक लढे झाले. गुजर आंदोलन झालं, पटेल आंदोलन झालं, जाट आंदोलन झालं, पण त्या लढांना यश आलं नाही. सरकारने ते लढे मोडीत काढले. पण मनोज जरांगे पाटीलने एक संघर्ष योद्ध्याने मराठ्यांना, लढवया समाजाला उपोषणाचा हत्यार देऊन, उपोषणाच्या हत्याराच्या माग हत्याराचा वापर करून सरकारला जेरीस आणलं. सात आठ महिन्यापूर्वीच मनोज जरांगे पाटलांच्या हाती यांनी मराठ्यांचं नेतृत्व मिळालं आणि त्या नेतृत्वातून हा लढा उभा केला आणि त्या लढ्याची धग धगधगती ठेवली आणि या धगधगत्या लढ्यातूनच महाराष्ट्र सरकारनं मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला पाठपुरावा केला, मनोज जरांगे पाटील पाठपुरावा केला आणि यश मिळालं. मनोज जरांगे पाटील हे निसर्गाने निर्मिती केलेलं, निसर्गाने निर्माण केलेलं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाला दीर्घायुष लाभू देत ही आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो. त्याचबरोबर मरा मनोज जरांगे पाटील हे आ- उरलेल्या आयुष्यामध्ये मराठा समाजाच्या विकासासाठी, उत्कर्षासाठीच लढत राहतील अशी मी आशा बाळगतो. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाला विजय मिळाला आहे, त्याचे मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि पुढील भावी मनोज.